नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला अगदी झटपट पंधरा ते वीस मिनिटात होणारी स्ट्रीट स्टाईल पावभाजी, तीही कुकरमध्ये कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. तर ही पावभाजी कुकरमध्ये पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होते आणि त्याचबरोबर चवीला अप्रतिम अशी ही पावभाजी लागते. त्याचीच रेसिपी आज इथे मी तुम्हाला सांगितलेली आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं कुकरमध्ये मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये बटाट्याची साल काढून बटाट्याच्या फोडी, वाटाणा, फ्लावर, शिमला मिरची, गाजर ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर फ्लावर मी थोडासा गरम पाण्यामध्ये एक उकळी काढून घेतलेला आहे आणि हे सर्व मी भाज्या बारीक चिरून इथं कुकरमध्ये घातलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या कमी किंवा जास्त करू शकता. तर ह्या एवढ्या भाज्या घातल्यामुळे खूप छान चव येते आणि थोडंसं मी यामध्ये बीट बारीक करून घातलेलं आहे, यामुळे पावभाजीला खूप छान कलर येतो. तर अगदी अर्धा ग्लासपेक्षा कमी पाणी यामध्ये घालून कुकरच्या एक दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरला शिट्ट्या होईपर्यंत इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो त्याचे काप करून मिक्सरला याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. आणि इथं कुकरला चार शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि इथं बघू शकता भाज्या खूप छान आहेत शिजलेल्या आहेत. तर भाज्या थंड झाल्यानंतर ह्या इथं मी मॅशरने छान अशा मॅश करून घेणार आहे. भाज्या थंड झाल्यानंतरच इथं मॅश करून घ्यायच्या आहेत भाज्या. आणि ह्या अशा प्रकारे मी ज्या शिजलेल्या भाज्या होत्या त्या कुकरमध्येच मी मॅशरने मॅश करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून सर्वात अगोदर इथं मी एक मोठा चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं बटर घालून घेतलेलं आहे. बटर वितळल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे मी चॉपरमध्ये चॉप करून इथं घालून घेतलेले आहेत. म्हणजे चॉपरमध्ये चॉप केल्यानंतर कांदा खूप छान असा इथं शिजतो. चॉपरमध्ये जर चॉप करायचं नसेल तर तुम्ही चाकूने किंवा वेतीवरती हे अगदी बारीक असा कांदा कापून यामध्ये घालू शकता. त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा हा पटकन मऊसर होतो. आणि कांदा छान मऊसर झाल्यानंतर जे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि टोमॅटोची प्युरी कर केली होती ती यामध्ये घालून त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट, घरगुती लाल तिखट आणि एक चमचा हळद हे घालून छान परतून घेतलेलं आहे. आणि तेही तेल सुटेपर्यंत एक दोन मिनटं मी छान कढईमध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं काही सुके मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये pavbhaji masala, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि एक चमचा गरम मसाला. हे मसालेही छान इथं मी तेल सुटेपर्यंत याला परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी इथं एकदम लो केलेली आहे आणि एक दोन मिनटं याला छान तेल सुटल्यानंतर पुन्हा याची एक मी वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर ज्या कुकरमध्ये मी भाज्या मॅश करून घेतल्या होत्या त्या घालून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी घातलेलं आहे आणि त्या भाज्या इथं मी घालून पुन्हा हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. एक दोन मिनटं याला पुन्हा मी वाफ काढून घेतलेली आहे. त्यावरती थोडंसं बटर घालून पुन्हा मी हे शिजवून घेतलेलं आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर इथं मी गॅसवरती एक नॉनस्टिक तवा ठेवून त्यावरती थोडंसं बटर घालून घेतलेलं आहे. आता इथं मी पावभाजीसोबत खाण्यासाठी मसाला पाव बनवणार आहे. तुम्हाला जर मसाला पाव आवडत नसेल तर तुम्ही फक्त बटरमध्येही पाव गरम करून घेऊ शकता. आणि तुम्ही बटर घालून थोडीशी जी पावभाजी होती ते घालून घेतलेली आहे आणि जे पावचे स्लाइस आहेत ते मधून कट करून इथं मी त्या पावभाजीमध्ये अशा प्रकारे त्यामध्ये छान असे मिक्स करून घेतलेले आहे. आणि मंद गॅसवरती याला छान असं मी त्या भाजीमध्ये मिक्स करून गरम करून घेणार आहे. दोन्ही बाजूने मी याला छान परतून घेतलेलं आहे आणि थोडंसं पुन्हा बाजूने याला बटर घालून दोन्ही बाजूने पाव छान असा शेकून घेतलेला आहे.
आणि ह्या अशामुळे अगदी आपली जी आपण गाड्यावरती किंवा हॉटेलमध्ये पावभाजी खातो त्याप्रमाणे याची चव येते. आणि बाहेर पावभाजी सत्तर ऐंशी रुपये देऊन खाण्यापेक्षा अगदी घरच्या घरी तुम्ही ह्या अशा प्रकारे स्ट्रीट स्टाईल पावभाजी कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारे इथं बनवू शकता. आणि अशा प्रकारे मी पावही मस्त तयार करून घेतलेले आहेत. एका ताटामध्ये बारीक चिरलेला कांदा, लिंबू घालून जी तयार भाव पावभाजी होती तिथं मी ताटामध्ये घालून घेतलेली आहे. त्यावरती थोडंसं बटर घातलेलं आहे. आणि ही झटपट होणारी रेसिपी पावभाजीची तुम्हाला कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.